शेतकऱ्यांचे प्रश्न आणि नुकसान भरपाईच्या निधीवरून मराठा आंदोलनाचे नेते manoj jarange पाटील यांनी मंगळवारी सकाळी पुन्हा एकदा राज्य सरकारवर जोरदार हल्ला चढवला आहे. शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी आता रस्त्यावर उतरून सरकारचे कपडे फाडावेच लागतील, त्याशिवाय न्याय मिळणार नाही, अशा शब्दात जरांगे पाटील यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. manoj jarange पाटील जे मराठ्याच्या आरक्षणाच्या आंदोलनामुळे महाराष्ट्रात चर्चेला आले, त्यांनी आता शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लक्ष केंद्रित करत राज्य सरकारविरुद्ध आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यांचे म्हणणे असे आहे की मराठा समाज हा बहुतांश शेतकरी आणि कष्टकरी कुटुंबाचा आहे. त्यामुळे त्यांचा लढा हा केवळ आरक्षणापुरता मर्यादित नसून तो शेतकरी हितासाठी देखील आहे. विशेषतः अतिवृष्टीमुळे झालेले नुकसान, अपुरी नुकसान भरपाई आणि ती मिळण्यास होणारा विलंब यासारख्या मुद्द्यांवर त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यांची ताजी वक्तव्ये आणि कृती पाहता ते शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी एक मोठे आंदोलन उभारण्याच्या तयारीत असल्याचे स्पष्ट होते. manoj jarange पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसोबतच शेतकऱ्यांच्या प्रश्नांना जोड देऊन आपल्या आंदोलनाची व्याप्ती वाढवली आहे. त्यांचा युक्तिवाद आहे की मराठा आणि कुणबी एकच आहेत आणि त्यांचा मूळ व्यवसाय शेती आहे. त्यामुळे मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळाल्यास ते राज्यातील बहुतांश शेतकरी कुटुंबांना आर्थिक आणि सामाजिक पाठबळ देणारे ठरेल. अलीकडेच त्यांनी नुकसान भरपाईच्या मुद्द्यांवरून सरकारला थेट इशारा दिला आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात अद्याप निधी जमा झाला नसल्यामुळे त्यांनी सरकारवर केवळ तात्पुरता आनंद देणारे आणि आशा लावणारे असल्याचा कठोर आरोप केला आहे. शेतकऱ्यांच्या नुकसानाची भरपाई त्वरित मिळावी आणि पंचनामे पारदर्शक असावेत, ही त्यांची प्रमुख मागणी आहे. जरांगे पाटील यांनी शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढताना अत्यंत कठोर शब्दांचा वापर केला आहे, जो त्यांच्या वाढत्या आक्रमकतेचे प्रतीक आहे. शेतकऱ्याला न्याय मिळण्यासाठी नाही, आता रस्त्यावर येऊन सरकारचे कपडे फाडावेच लागतील, असे त्यांचे अत्यंत तिखट विधान त्यांनी केले आहे. या विधानामुळे त्यांच्या आंदोलनाची धार किती तीव्र असणार आहे याचे संकेत मिळतात. त्यांच्या मते सरकार केवळ आश्वासने देऊन वेळ मारून नेत आहे आणि संकटात सापडलेल्या शेतकऱ्याला आर्थिक हातभार लावण्याच्या आपल्या जबाबदारीपासून दूर पळत आहे. शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत मिळावी ही अपेक्षा असताना मदत न मिळाल्याने त्यांनी दिवाळीनंतर मोठा लढा उभारण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. जरांगे पाटील यांनी केवळ टीका करून थांबले नाहीत, तर त्यांनी भविष्यातील आंदोलनाची स्वरूपरेषा स्पष्ट केली आहे. त्यांनी दिवाळी, पाडवा आणि भाऊबीज झाल्यानंतर शेतकरी, तज्ज्ञ आणि विविध संघटनांसोबत अंतरवाली सराटी येथे महत्त्वपूर्ण बैठक घेण्याची घोषणा केली आहे.
या बैठकीनंतर लवकरच तारीख जाहीर करून शेतकऱ्यांच्या सन्मानासाठी एक मोठे राज्यव्यापी आंदोलन उभे करण्याचा त्यांचा इरादा आहे. शेतकऱ्यांच्या सन्मानासाठी आपण सर्वांनी आपला सन्मान सोडून द्यायचा आहे, असे भावनिक आवाहन करून त्यांनी समाजाला एकत्र आणण्याचे आवाहन केले आहे. ही बैठक झाल्यानंतर त्यानंतरचे आंदोलन महाराष्ट्रातील शेतकरी आंदोलनाची नवी दिशा ठरवू शकते. जरांगे पाटील यांच्या आंदोलनात मराठा आरक्षणाचा विषय अजूनही केंद्रस्थानी असला तरी त्यांनी त्याला थेट शेतकऱ्याच्या आर्थिक प्रश्नांशी जोडून एक व्यापक सामाजिक आधार निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांनी ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्यावर टीका करताना सध्याची ओबीसी नेत्यांची धडपड केवळ त्यांच्या राजकीय अस्तित्वासाठी सुरू असल्याचा आरोप केला आहे. त्याचवेळी मराठा आरक्षणाच्या कुणबी जीआरवर त्यांनी विश्वास व्यक्त केला आहे. मात्र प्रमाणपत्रे त्वरित वितरण करण्याची त्यांची मागणी कायम आहे. थोडक्यात जरांगे पाटील हे आता मराठा समाजाला ओबीसी आरक्षण मिळवून देण्याच्या लढ्यासोबतच सर्वसामान्य शेतकऱ्याला नैसर्गिक आपत्तीत त्वरित न्याय मिळवून देण्याच्या लढ्याचे नेतृत्व करण्यासाठी सज्ज आहेत, ज्यामुळे राज्य सरकारच्या राजकारणात शेतकऱ्यांचे प्रश्न पुन्हा एकदा निर्णायक ठरू शकतात.